आपले बैल तिकडे बांधले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलांचं नाव रिव्हील करणार आहोत. तर थोड्या वेळातच बैलांकडे गेल्यानंतर मी तुम्हाला त्यांचं नाव सांगते, तर तुम्ही बघू शकता. आता आपण मित्रांनो याचं नाव ठेवणार आहोत. तर हा जो बैल आहे याचं आपण नाव ठेवणार आहोत. नाव आहे याचं सी अक्षरावरून. सी अक्षरावरून नाव आहे कमांडो, कारण तो हा चालतो कमांडोसारखा, मान वरती करून, बिलकुल पाय बिलकुल स्ट्रेट, बिलकुल कमांडोसारखा चालतो, म्हणून आपण याचं नाव ठेवत आहोत कमांडो. कसं वाटलं ना? छान झालं ना? आणि आता त्याचं नावसुद्धा ठेवू. तर आता आपण याचं नाव ठेवणार आहोत सी वरूनच, परंतु दोघांचे नाव पण आपल्याला जुळले पाहिजे ना, म्हणूनच आपण सी सी वरूनच नाव ठेवता. तर याचं नाव आपण ठेवलं कॅप्टन, त्याचं नाव ठेवलं कमांडो आणि याचं नाव ठेवलं कॅप्टन. तर आपले नाव कसे वाटले ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर नाव आवडले असणार तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला छोटा डॉन तर आहेच, त्याला पण दाखवू थोड्या वेळातच. तर हे बघा, कमांडोला आणि कॅप्टन आणि छोटा डॉन सर्वांना आपण खुलं सोडलं आहे. त्याला सोडून दे. छोटा डॉन, कॅप्टन आणि कमांडो हे तिघाला पण आपण खुलं सोडलं आहे. तिकडं पाहू शकता, कॅप्टन तिकडं खात आहे. हे छोटा डॉन, आता याला पण आपण खुलं करणार आहोत. आणि हे आहे कमांडो. कमांडोची आज मजा आहे, कारण आज खुलं सोडलं हो ना, म्हणून. तर बघू शकता किती मस्त प्रकारे फिरू फिरू खात आहे तर. आणि यांच्या असा दोर सोबतच आहे, कारण तर दोर जर सोबत नाही राहिले तर मग नंतर भेटत नाही ना आपल्याला, म्हणून दोर सोबतच आहे. आता बघू शकता किती हिरवा चारा खात आहे. तिकडं कॅप्टन पण आपला खात आहे आणि इकडं छोटा डॉन पण. छोटा डॉनची तर फुल आणि मजा आहे, कारण तर शेंगा म्हणा, कापूस म्हणा, सर्व सर्व गहू म्हणा, सर्वच खायला भेटते. तर चला आता यांना खाऊ देऊ, नंतर मग थोड्या वेळाने आपण घरी चालला जाऊ. आणि कमांडो आणि कॅप्टन बंडीला पण कसे चालतात हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे, तरी पण आज घरी जाताना पण दाखवून देऊ. हा याचं नाव कमांडो ठेवण्याचं मागचं रिझन काय आहे. इकडे कमांडो आणि कॅप्टनला आणल्याबरोबर ते छोटा डॉन मागून येत आहे बघा, ते बघा तिथं तो येत आहे आता, कारण तर यांना सोडून तो राहतच नाही, यांच्या मागच राहतो.
ते बघा, दिसताय छोटा डॉन? तेव्हा तिथं आलाय, कारण आता यांनी दोघं जण इथं आहे ना, म्हणून आता तो तिथे येऊन आहे. आता पण तो भेटत नाही मला. आता पण त्याला पकडायला गेलं ना तरी पण नाही भेटणार तो. चल, तुम्हाला दाखवतो. आपण छोटा डॉन पकडूनच पाहू. पकडला गेला तर बंडीला बांधू मागं आणि नंतर घेऊन जाऊ आपण याला. हे बघा, मी इथूनच आहोत, तो तिकडे भागत आहे. बहुत हुशार आहे, बहुत हुशार आहे तो. असंच कोणाच्या पण हातात नाही लागत, माझ्या हातात तर बिलकुलच नाही. हे बघा कसा धावतो, <laughs> बहुत शातीर आहे. ते बघा, बिलकुल त्यांच्या जवळ जाऊन थांबलाय आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा नाही भेटत. त्याच्या जवळ जर जात असेल ना, मी <laughs> मारलं, कमांडोन त्याला मारलं. त्यांच्या जवळ पण जात असणार ना तरी पण नाही भेटत तो. हे बघा, यांनी आता मस्त्या करत आहेत. आणि छोटा डॉन बघा, ते बघा, भागत आहे ना, भेटतच नाही. लपून जाऊ आपण. कुठं गेलाय, कुठं गेलाय? इथं तर नसणारच. ते बघा, <laughs> किती शातीर आहे. हे बघा, आता इकडून बघा, इकडून नाही भेटत, आता इकडून निघते तो. एवढा शातीर खिलाडी आहे ना तो, बहुत भयंकर. यांनी आता मस्त रिलॅक्स करत आहे, मस्त्या करत आहे एकमेकांसोबत. हे बघा, आता अजून बघा, आता गोल गोल याच्या भोवताल घुमणार. हे बघा, <laughs> एवढा भयंकर हुशार आहे ना. यांच्या दोघांचं प्रेम बघा, मैत्री. कॅप्टन पूर्ण कमांडोला लाड करत आहे, त्याचे कान चाटत आहे. आणि अशी मैत्री राहिली पाहिजे दोघांमध्ये पण. तर अशी आहे आपली जोडी. आणि आपल्या दोन्ही बैलांचे नाव आपल्याला कसा वाटला, कमांडो आणि कॅप्टन, तर कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. आता यांना घेऊन जाऊ घरी. तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये दाखविते हे दोघंजणं पण बंडीला कसे चालतात. तेव्हापर्यंत आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत चला, बाय.